जिल्ह्यातील सोळा शिक्षकांना आदर्श पुरस्कार जाहीर करण्यात आला असून पाच सप्टेंबर रोजी माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त तथा शिक्षक दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद अमरावती द्वारा मातोश्री विमलताई देशमुख सभागृह अमरावती येथे दुपारी तीन वाजता सन दोन हजार तेवीस चोवीसचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण होणार आहे. जिल्हा परिषद अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजीता मोहपात्रा यांच्या अध्यक्षतेत हा सन्मान सोहळा होणार असून यावेळी जिल्ह्यातील सोळा शिक्षकांना आदर्श पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अमरावतीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोषकुमार जोशी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य मिलिंद कुबडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी अश्विनी मारणे, सामान्य प्रशासन व पंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, पाणीपुरवठा व स्वच्छताचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, महिला व बालकल्याणचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने, माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख, योजना शिक्षणाधिकारी निखिल मानकर आदींची उपस्थिती राहणार आहे. जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार अंतर्गत दिव्यांग कला क्रीडा संगीत व दिव्यांग विभाग मधून नीलिमा विनोद ग्रपाल अमरावती, माध्यमिक शिक्षण विभागातून वीरेंद्र अज्ञानसिंग ब्राह्मण अमरावती निवड झाली असून माधुरी नारायण अमझरे अमरावती, किरण मनोहरराव साकरकार अचलपूर, आरिफुर रहमान मोहनीफ अंजनगाव सुर्जी, पंकज राजेंद्रराव धीकर भातकुली, मंजिता सुदामा खारवे चांदूर बाजार, राजेंद्र हरिदास वानखेडे चांदूर रेल्वे, सुनील भुराजी जाणे चिखलदरा, सुषमा डी सी मोहन दर्यापूर, श्रीकृष्ण चंदू चव्हाण धामणगाव रेल्वे, महादेव जयराम राठोड धारणी, जयश्री रामदास शेकार मोर्शी, जगदीश वासुदेवराव माहुलकर नांदगाव खंडेश्वर, प्रमिला भास्करराव आखरे तिवसा, प्रेमसुख शंकरराव ठोंबरे वरुड आदींची निवड झाली आहे. सोहळ्याला शिक्षक संघटनासह जास्तीत जास्त शिक्षकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन या कार्यक्रमाचे आयोजक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने, उपशिक्षणाधिकारी दीपक कोकतारे, उपशिक्षणाधिकारी अनिल कोल्हे, कार्यक्रम समन्वयक तथा विस्तार अधिकारी मो अशफाक अब्दुल रज्जाक यांनी केले आहे.